नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व दृकश्राव्य माध्यमातून जोडले गेलेले माझे सर्व विचारी श्रोते, या स्पर्धेच्या निमित्तानं मी आपणाशी संवाद करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. व्यासपीठानं विषय दिला आहे महिला अत्याचार, जबाबदार कोण, समाज की मानसिकता. दुर्दैव या आपल्या भूमीचं की ज्या भूमीनं आपल्याला जन्म दिला त्याच मातीशी इमानाऐवजी आपण बेईमान होऊन स्त्री अत्याचार किंवा स्त्री शोषणासारखी भूमिका किंवा कृती आपण करत आहोत. आणि म्हणूनच या व्यासपीठावरून माझं मत किंवा माझे विचार व्यक्त करताना आपणासमोर मला काही प्रश्न ठेवायचे. जन्म देणारी स्त्री, जन्मानंतर संगोपन करणारी स्त्रीच, उभरत्या वयात आपणाला आधार देणारी ती पण स्त्रीच, आणि उतरत्या वयात देखील आधार देणारी ती देखील स्त्रीच. पण या स्त्रीच्या भूमिका आणि या स्त्रीची रूपांतर किंवा रूप ही वेगवेगळी आहेत. परंतु आज देखील या पृथ्वी तलावरती अन्याय आणि अत्याचाराची जी चळवळ, एका बाजूने चळवळ ही अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आहे, तर दुसऱ्या बाजूला अन्याय अत्याचार थांबत पण नाहीयेत. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार कोण असेल? याच्या खोलाशी जात असताना मला काही संदर्भ आपल्या पुढे ठेवायचे. एका बाजूला आपल्या महाराष्ट्राची ही परिपक्व आणि परिपूर्ण अशा भूमीवर माझा महाराष्ट्र हा सर्व समृद्ध असा महाराष्ट्र, एका बाजूला गडचिरोली आहे तर दुसऱ्या बाजूला कोल्हापूर सारखा जिल्हा. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की माझ्या महाराष्ट्रामध्ये बहुविध अशी संस्कृती म्हणजेच ही संस्कृती जपण्याचं देखील काम ही आपल्या घरातील स्त्रीच करत असते. तरी सुद्धा स्त्रीचा जन्म ते मृत्यू या प्रत्येक कालखंडात स्त्रीवरती अन्याय आणि अत्याचार होतच राहतो. आता ही मानसिकता बदलणार कोण, तर आपणच. परंतु आजही समाजाच्या दुसऱ्या बाजूची जी बाजू आहे की जी छिन्न विच्छिन्न झालेली आहे ह्याच्याविषयी देखील भाष्य करणं तितकंच गरजेचं आहे. स्त्री अत्याचार फक्त बलात्कार एवढंच नव्हे, बलात्कार तर आहेच, परंतु स्त्रीची मानसिकता किंवा स्त्रीची मानसिकता बिघडवण्याचं काम या समाजाची विकृत मानसिकता देखील करत आहे. स्त्री आज कोणत्या क्षेत्रात कमी नाहीये, असं असून देखील दुसऱ्या बाजूला स्त्रीला, एका बाजूला स्त्रीला संरक्षण आहे, स्त्रीची शोकांतिका अशी आहे की ती स्त्रीच एका बाजूला शोषित आहे तर दुसऱ्या बाजूला ती कुठं ना कुठंतरी आदरयुक्त, तिच्याविषयी आदर आहे. आणि मग अशा सगळ्या भूमिकेतून आपण सर्व माणसं काय करत आहोत? अन्याय अत्याचार झाल्यानंतर सर्व जागरूक माणसं समाजामध्ये येऊन मोर्चे आंदोलन काढून त्याचा प्रतिकार करत आहेत. ही विधायक कृती आहे, जरूर आहे, परंतु ज्यावेळी एखादा गुन्हेगार हा गुन्हा का करतो ह्याच्या ज्यावेळी आपण खोलाशी जातो तेव्हा मला काही उदाहरण आपल्यासमोर ठेवायचे आहेत. त्यातले एक उदाहरण म्हणजे गर्भधारणा. या सृष्टीनं, या निसर्गानं स्त्रीला ज्या अर्थी गर्भधारणेचं सामर्थ्य दिलंय, 9 महिने 9 दिवस त्या गर्भामध्ये ती स्त्री एखाद्या आपल्या मुलगा किंवा मुलीला सांभाळते, त्याच पद्धतीनं गुन्हेगाराची देखील या ठिकाणची बीजांड ही कुठं ना कुठेतरी रोवलेली असतात आणि ती स्त्रीमध्ये नसतात, त्या मानसिकतेत असतात. एखादा गुन्हा ज्यावेळी घडतो त्या गुन्ह्याला काहीतरी पार्श्वभूमी असते, त्याला सभोवतालची परिस्थिती असते आणि या सगळ्या परिस्थितीची भूमिका ही आपणासमोर मांडताना नक्की ह्या स्त्री अन्याय आणि अत्याचाराला जबाबदार कोण आहे, तर समाजाची विकृती, की जो समाज स्त्रीला पूजनीय मानतो तो समाज स्त्रीवरती अन्याय आणि अत्याचार देखील करत असतो. आणि याची दुसरी बाजू म्हणजे अंधश्रद्धा. आज देखील आदिवासी महिला असतील, आज देखील उपेक्षित महिला असतील, आज देखील तळागाळातल्या महिला असतील, या सर्वाधिक बळी पडलेल्या आहेत अन्याय आणि अत्याचाराच्या आणि दुसऱ्या बाजूला अंधश्रद्धेच्या. मग ह्याला रोखणार कोण? एका बाजूला आपण म्हणायचं पुरोगामी महाराष्ट्र आहे माझा आणि दुसऱ्या बाजूला अन्याय आणि अत्याचारामध्ये देखील तितकंच प्रमाण आहे. दररोज असं म्हटलं जातं की गुन्ह्यांचं प्रमाण हे दुपटीनं वाढतंय. कायदा आणि सुव्यवस्था आहे, संविधानाने दिलेली चौकट तर आहेच, पण ह्याचं नियमन आणि ह्याचं पालन करणार कोण? तर ह्याची देखील जबाबदारी समाजाची आहे. आणि दुसऱ्या बाजूला ही विकृत मानसिकता जर संपुष्टात आणायची असेल तरी देखील आपण नुसतं इरेला पेटून चालणार नाही, तर ही मानसिकता समजून घेणं गरजेचं आहे. मग ही घेण्याची जबाबदारी, ही घेण्याची नैतिक जबाबदारी कुणाची आहे? तर सुजाण नागरिकांची आहे. आणि नुसते सुजाण नागरिक नुसते कृतीतून नको, नुसते तर नावापुरते नको, तर गुन्हा का घडतो त्याच्या खोलाशी जाणं देखील तितकंच गरजेचं आहे. कायदा आहेच, कायदा नाही असं नव्हे, परंतु गुन्हेगार एखादा गुन्हा करायला भाग का पडतो, त्याला सभोवतालची परिस्थिती त्याला गुन्हा करायला का त्या ठिकाणी सकारात्मक होते, याचा देखील दृष्टिकोन समजून घेणं गरजेचं आहे. आणि मग मला खऱ्या अर्थानं काही उदाहरणं या ठिकाणी द्यायची आहेत. सैराट सारखा सिनेमा की जो समाजाचं प्रतिबिंब आहे असं म्हणतात ते खरं आहे, परंतु सैराटमध्ये दाखवलंय काय हो? प्रेम करणं हा गुन्हा नाहीये, प्रेम करणं ही काही चूक नाहीये, परंतु त्या प्रेमाचा शेवट हत्येनं व्हावा ही देखील एक समाजाची विकृत मानसिकता आहे. मग माझी विनंती नागराज सरांना पण आहे या निमित्तानं, नागराज सर तुम्ही थोडंसं चुकलात असं म्हणलं तरी सुद्धा चुकीचं ठरणार नाही, क्षमस्व.
कारण तुम्ही त्या सिनेमाच्या निमित्तानं जर समाजामध्ये काही जागृती, काही चुकीचा संदेश न जाता सकारात्मक जर संदेश दिला असता तर नक्कीच ह्या समाजामध्ये अशा विकृत मानसिकतेचा जन्म झाला नसता, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण सैराटचा शेवट जितक्या क्रूरतेनं झालाय त्याऐवजी काहीतरी सकारात्मक किंवा विधायक कृतीतून झाला असता, माणसं जर आपल्यामध्ये परिवर्तन आणतात असा जर तुम्ही शेवट केला असता तर आज ती वेळ आली नसती. पण असो, यामध्ये फक्त निमित्त आहेत, कारण समाजामध्ये चित्रपट हे एक समाजाचं प्रतिबिंब आहे असं आपण समजतो.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.